मुंबईमधल्या शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये जाऊयात, कारण आपल्याला माहिती आहे युनेस्कोच्या यादीमध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये आता 12 गड किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सध्या जल्लोष केला जातो आहे मुंबईमध्ये. शिवाजी पार्कच्या मैदानावरची ही दृश्य आपण बघतोय. या पार्काच्या परिसरामध्ये असणारा हा छत्रपती शिवरायांचा पुतळा आणि या पुतळ्याला आता पुष्पहार अर्पण केला जाणार आहे. तर 12 गडकिल्ल्यांचा समावेश आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आल्याच्या नंतर आता राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हा जल्लोष केला जाताना आपण पाहतोय आणि त्यापैकीच आता शिवाजी पार्कच्या मैदानावरची ही दृश्य आपण पाहतो आहोत. त्यामुळे महाराष्ट्रासाठी एक आनंदाची, अभिमानाची अशी ही बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्राप्त झाला. अर्थातच 12 किल्ल्यांची नावं सध्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सध्या झळकलेली आहेत. महाराष्ट्रासाठी अत्यंत गौरवाची, अभिमानाची अशी ही बाब. मात्र या सगळ्या गड किल्ल्यांचं तितकंच संवर्धन, त्यांची जोपासना करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर भाजपचे नेते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनी कालच या संदर्भामधली माहिती दिलेली होती. आता chhatrapati shivaji maharaj पार्क इथल्या मुंबईमधल्या महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जात आहे. भाजपचे काही नेते या ठिकाणी जमलेले आहेत. आपण बघतोय सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar, यासोबतच atul bhatkhalkar, praveen darekar असे भाजपचे नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे, वंदन करण्यात येणार आहे. अर्थातच हा अत्यंत गौरवाचा, अभिमानाचा असा हा क्षण. त्यामुळे दादरच्या शिवाजी पार्कामध्ये अशा पद्धतीनं हा जल्लोष भाजपकडून केला जातोय.
सागरजी, माननीय प्रवीण दरेकरजी, माननीय माननीय मंत्री मंगलप्रभात लोढाजी येथे दाखल हजर झाले आहेत. उपस्थित सर्व सोलवनजी, सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व शिवप्रेमी शिर्केताईकडे बोला. जोरदार आपण उत्साह त्या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वांचं स्वागत आहे. मी शिर्केताईंना निवेदन करतो की आपण सर्वांचा उत्साह वाढवावा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नालालंकार रंजित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्राण प्रताप क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. पार्वती पते.
भारत माता की, chhatrapati shivaji maharaj की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सियावर रामचंद्र की. आज आपण या सकाळी सगळेच काल रात्री सुखद वार्ता आपल्याला मिळाल्यानंतर कुठलाही तशा अर्थाने नियोजन आणि निरोप न देता एक शिवभक्त म्हणून, शिवप्रेमी म्हणून आणि देशभक्त म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर झालो. मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आपल्यामध्ये आताच आलेल्या सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांचं जोरदार आपण या ठिकाणी स्वागत करावं आणि आपला जास्त वेळ घेत नाही. संजयजी आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व, युद्धनीती, रणनीती, शौर्य, पराक्रम हा विश्वालाही मोहित करणार आहे. विश्वातील सर्वच प्रकारच्या अभ्यासकांना, इतिहास संशोधकांना chhatrapati shivaji maharaj त्यांनी निर्माण केलेले गडकिल्ले, स्वराज्य, स्वभाषा, स्वधर्म आणि हिंदवी स्वराज्य यासाठी केलेला, उभा केलेला लढा हा प्रेरणादायी आहे. आणि म्हणून या ठिकाणी पियुषजी याचा उल्लेख करावाच लागेल की या एका अर्थाने विश्वालाही मोहित करणाऱ्या या आपल्या महाराजांबद्दल जगभरामध्ये कुतूहल तर आहेच, पण ज्या गडकिल्ल्यांची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यामध्ये उभा केलेलं स्वरक्षणाची भूमिका याचा एक प्रबंध, निबंध, शोधबंध खूप इतिहास संशोधक करतात, पण या आपल्या कर्तृत्वाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका अर्थाने युद्धनीतीला जगासमोर मानांकन मिळावं या करण्याची सेवक म्हणून भूमिका कोणी केली असेल.